श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे. लहानांवाचून मोठ्यांचा मोठेपणा न टिके साचा, पतिताविण परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहोत पतित म्हणून तुला म्हणतात पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परीस लोहाला सोने करी, म्हणून त्याचे महत्त्व भूमीवरी. ओहळ पोटी घे गोदावरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपल्या माधवा, दास गणूला हात द्यावा, बुडू न द्यावे कोठेही. असो. गोविंदबुवा टाकेकर एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर शेगावासी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंतांना मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकलला याचे प्रेम बहु असे. तैसाना मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्यांचे मंदिर वधू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्यांच्या मंदिरी उतरले टाकेकर कथेकरी. त्यांचा घोडा समोरी बांधला होता मंदिराच्या. घोडा अति द्वाड होता, कोणासी मारी लाथा, समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चराटे वरच्यावरी, स्थिर न राहे क्षणभरी. कधी कधी कांतारी त्याने जावे पळून. खिंकाळे रात्रंदिवस. वाईट खोड्या बहुवस आल्या होत्या मुक्कामास. श्रोते त्या घोड्याच्या. लोखंडाच्या साखळ्या होत्या त्यासी बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या टाकळी माझी विसरून. चराटाने कसा तरी घोडा मंदिरासमोरी बांधून या कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर. दिवाभीतांचे घुतकार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टिटी शब्द करीती, वाघुळे भक्षा ढोंढीती. पिंगळे बसुनी वृक्षावरी किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठेही न दृष्टी पडे एकही माणूस रस्त्याने. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायास येते झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशाज्ञेने भूमीवर. औषधाचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण, तेवी द्वाडांचे द्वाडपण साधू संत निवारिती. असो. गजानन घोड्यापाशी आले रात्र समयासी, जाऊनी निजले अतिहर्षी चहूपायात घोड्याच्या. मुखे भजन चालले होते, गणिगण गणात बोते. या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा. गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न. हे सुचवावया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका.
बाते हा शब्द ऐका, तेथे असावा निसंशय. बा या शब्दे करून घेतले पाहिजे मन, ते हे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले, म्हणजे मना समजे नित्य. जीव हा ब्रह्मास सत्य, मानू नको तयाप्रत, निराळा त्या तोची असे. गिणगिण गिणात बोते, कोणी गणिगण गणात बोते, ऐसी आहे दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यासी न आपले प्रयोजन, आपणा कथेसी कारण. महाराज निजले येऊन चौपायात घोड्याच्या, वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने. वाटे या भजनरूप साखळीने घोडा बांधूनही टाकला. गोविंद बुवाच्या अंतरी धास्ती होती जबरखरी, म्हणून तो वरच्यावरी उठून पाहे वारूला. तो ठाण्यावरी घोडा शांत, ऐसे पडता दृष्टीप्रत गोविंद बुवाच्या चित्तात अतिनवल वाटले. तो आपल्या मनी म्हणे, हे ऐसे झाले कशाने, का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा, म्हणूनही राहिला शांत. हे न काही कळून येत, हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाह्या गेले. तो एक माणूस दिसले चोहोपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या. अति निकट येऊनी पाहू लागले निरखुनी. तो दिसले कैवल्यदानी तेथे गोविंद बुवाला. ते म्हणाले मनात, घोडा का झाला शांत हे कळले कारणासहित, मज लागी येतवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे, जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंदबुवाने अत्यादरी शिर ठेवले निर्धारी, अष्टभाव दाटले, मुखे करू लागले स्तवन. आपण खरेच गजानन, विघ्नांचे करीत असा कंदन, याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाड अति, सर्वही ज्याला भीती, तेथेच आला गुरुमूर्ती. हरणा त्याचा द्वाडपणा. या घोड्याच्या अचट खोडी चालता मध्येच मारी उडी, क्षणाक्षणा मागल्या झाडी. हा दुगाण्या महाराज, मी गेलो होतो कंटाळून, म्हणून बाजारा लागून गेलो विकाया कारण. परी न कोणी घेईया, मी फुकटही लागलो दया, परी न कोणी तयार घ्याया. त्यावरी आपण केली दया, हे झाले फार बरे. आम्हा कथाकरांचे घोडे पाहिजे गरीब साचे, घरामाजी धनगराचे नाही वाघ कामाचा. ऐसा झाला प्रकार, घोडे झाले गरीब फार. जडजीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले, आता गड्या करू नकोस येथून खोड्या, त्या येथेच रोखड्या द्याव्या अवघ्या सोडून तू शिवाच्या समोरी. याचा विचार काही करी, वागत जावे बैलापरी, त्रास न देई कवणा ते. ऐसे त्यासी बोलून गेले निघून दयाघन. कृपा कटाक्षे करून पशुही ज्याने आकळीला. असो. श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंदबुवा दर्शनासी घोड्यावरी बसून. घोडा गोविंदबुवाचा शेगावासी ठाऊक साचा, कोश अवघ्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्याकरण, गोविंदबुवा ही घेऊन पीडा कशास येथे आला? मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत, तुमचा घोडा करील घात सहज लीलेने कवणाचा.
गोविंदबुवा त्यासी वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले. माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्यांनी खोड्या दिल्या टाकून, झाला गोगलगाई समान. आता भ्यावयाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचेखाली उभा केला टाकेकरांनी घोडा भला. चराटा वाचूनी राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कवळा घास मळ्यात होता विशेष, परी ना लावले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती, पशुही आज्ञेत वागती. पत्र्यात आरंभिली स्तुती गोविंदबुवांनी समर्थांची. श्लोक. अचिंत जगताप्रती कृती तुझी न कोणाकळे, असो खल ही केवढा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुरती ये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा झणी. ऐसी स्तुती करून गेले गोविंदबुवा निघून. घोड्यास आपल्या घेऊन टाकेकरामा कारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी, काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो. त्या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काहीतरी धरून हेत समर्थांच्या दर्शना. पथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा, पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. काकी या गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खवा, आपण गांजा नेऊ बरवा. गाठ धोतरा बांधून ठेवा, ना तरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण, परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेवता पायावरी आठवण त्यांना झाली खरी, की नाही आणला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढल्या वारीसी दुप्पट आणू गांजासी. ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले, कर जोडून मात्र बसले, स्मृती नसे गांजाची. तै स्वामी म्हणाले भास्करासी, पहा जगाची रीत कैसी, गाठ मारून धोत्रासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण, तेच आपले भाषण करती आपण होऊन, खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण, या तत्वा लागून न जाणती चांडाळते. द्विजे निजधर्म सोडिला, आचार विचार सांडिला, यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी नवस करती आणि हात हलवीत येथे येती, अशानिका पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घननीळ कृपा करतो भास्करा. हे शब्द त्या दोघांसी अति लागले मानसी, पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे यांचे परिपूर्ण. हा जगत चक्षु गजानन सूर्यापरीच असे हो. आपण नवस केला मनी, तो जाणला समर्थांनी. आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून, ऐसा विचार करून उठले. गावात जाऊ लागले, गांजा आणावया ते भले. तै महाराज वदले त्या, आता शिळ्या कडीप्रत का हा उगा आणता होत, सार नाही किमपी यात, मी ना हपापलो गांजाला. आता आणण्या गांजाप्रत नका जाऊ पेठेत, मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपल्या.
लबाडाचे न हेतुपूर्ती, ही खूणगाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अत्युत्तम. परी कदा न चुकवा नेम, पाच वाऱ्या येथील करा. काकी हा येथे स्थिर आहे मृडानीपती कर्पूर गौर. ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्यासी करा, गांजा आणावया न विसरा. परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवाने. ऐसा उपदेश करून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फत्ते झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरास रामदासी. कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पाही. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जन गडाते. पती पत्नीचा विचारे पौषमासी निघती ते. ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कथा दासबोध सवे हे सामान अतिशुद्ध. साधुत्वाचा नव्हता मत तयासी की चढलेला. मार्गी चालता ग्रामातरी प्रत्ययी झोळी फिरवी करी. त्या झोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौषवद्यात बाळापूर सोडी नवमीला साचार. असे कांता बरोबर पुतळाबाई नाम जिचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती. पुतळाबाई करी साती झांज हाती घेऊन. रघुपतीचा नाम गजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजा पुढे आनंदी स्वामी जालनापुरी वंदुनिया जामनगरी. जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड अंबेजोगाईचे मोहरी बेलेश्वर स्वामींचे पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण नरसिंगपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर वाई आणि सातार असे जे गडाच्या पायथ्यापाशी. माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पोहोचे बला श्री सज्जन गडाला नवमीच्या त्या उत्सवासी. यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने. श्री स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वथा. रामनवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला. साठ वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून. माघवद्य द्वादशीस सोडून सज्जन गडास निघावे परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीसी बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःखाश्रू लोचनासी शब्दना त्यासी बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता, वारी न पायी होईल.
जरी बसून वाहनते येऊन सज्जन गडाते, तर तेही कठीण दिसते मज लागी दयाळा. नेम चालला आजवर, आता पडू पाहे अंतर. परमार्थासी शरीर निकोपाधी पाहिजे, तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझी आई, हे म्हणण्याची जरूर नाही, आपण सर्व जाणत असा. ऐसी प्रार्थना करून निजला शय्येत जाऊन. तो प्रभातकाळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास, ऐसा ना होई हताश, नको येऊ येथून खास या सज्जन गडाते. माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी. येईन मी नवमीला, तुला द्याया दर्शन, हे मानी प्रमाण वचन. आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले. बाळकृष्ण आनंदले, कांतेसह परत आले बाळापुरास आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे दिवशी काय झाले माघमासी, त्या बाळापुरासी ते आता अवधारा. माघवद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला. दासबोधाचे वाचन, रात्रीस हरिकीर्तन, दोन प्रहरी ब्राह्मण भोजन, धूप आरती अस्तमानाला. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घोळत, पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी. बाळकृष्णाच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी, उत्सवासहाय्य करावया. ऐसा थाट बाळापुरा नव दिवस झाला खरा. नववे दिवशी दोन प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते त्या बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्षून. बाळकृष्णाच्या द्वारात रामाभिषेक चालला आत. लोक झाले विस्मित गजाननासी पाहुनिया. म्हणू लागले बुवासी, उठा उठा हो वेगेसी, तुमच्या दास नवमीसी द्वारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले, गजानन आले बरे झाले, त्याही संतांचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनी साची मी वाट पाहतो समर्थांची, त्या सज्जनगड निवासियाची. आतुर होऊन ये ठाया, त्यांचा मसी करार आहे, मी नवमीला येईन पाहे. ती वाणी असत्य नव्हे, ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. श्लोक: अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊनी गेली. अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची. पाहती जो येऊन द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. आजानुबाहू साजिरी उभी निजानंदामध्ये. करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी. भाली त्रिपुंड्र उभा साचा होता गोपी चंदनाचा. नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले. प्रेमाचे ते श्रोते भले, नयनी साचले आनंदाश्रू. तो सवेच दिसते गजानन त्याच्या नेत्रा कारण. कुबडी लंगोटी काहीच न त्रिपुंड्र शिरीचा जटाभार. पुन्हा त्याने हताश व्हावे, तो रामदास स्वामी दिसावे. पुन्हा जो निरखून पाहावे तो मागुती गजानन. ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी. घोटाळलासे अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासासी प्रेमे करून, नको गांगरू देऊ मन, तुझा समर्थ मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी. आता शेगावा भीतरी राहिलो येऊन मळ्यात. तुला सज्जनगडी दिले वचन की दास नवमीस येईन मी बाळापुरा लागून, याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता. दे सोडून अवघी चिंता, मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीतेठाई, वासासी जीर्णानी तो पाही, ऐसा मुळी न भ्रमिष्ट होई. चल पाटी बसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात. एका मोठ्या पाटीस्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली, गजानन आल्याची ती भली. मंडळी धावू लागली दर्शन घ्याया पायांचे. रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर, स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझीच मूर्ती, हल्ली तुमच्या वराड प्रांती. संशय मुळी न धरी चित्ती, तो धरता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे हे आहे वचन, संशयात्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी. मस्तक ठेवले अत्यादरी गजाननाचे पायावर. महाराज आपली लीला मी न समर्थ जाणण्याला, तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊन. नवमी माझी सांग झाली, न्यूनता न काही उरली. अर्भकावरी कृपा केली, तेणे धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळापुरास, हीच आहे मनी आस, ती पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर, ऐक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावासी भले. रस्त्यानं न कोणा दिसले, क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होवो भाविकांप्रत, हेची इच्छी दासगणू. शुभम भवतु.